श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज मला तुमच्यासोबत एक माता लक्ष्मीचे कृपा कशी होते आणि माता लक्ष्मीचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर सगळ्यांना माहिती आहे की मी कुंचन सेवा घेतली होती शीतलताईंकडून माझ्या डिलिव्हरीच्या अगोदर. तर त्यानंतर जसा चाळीस दिवसाचा पिरियड कंप्लीट झाला त्यानंतर मी कुंचन सेवा करायला सुरुवात केली. आणि कुंचन सेवा ही एक अशी सेवा आहे ज्याचा मला अगणित असा लाभ झालेला आहे. भरपूर जण काय करतात की ताईंकडून कुंचन सेवा घेतात आणि म्हण घेतल्यानंतर त्यांचीच व्हिडिओ बनवून बुराई करतात की हे खूप वाईट आहे, चांदी माता लक्ष्मीला वाहिल्यानेच लक्ष्मी प्रसन्न होते का, यांनी धंदा मांडलाय वगैरे वगैरे. भरपूर अशा गोष्टी मी बो बघितल्या व्हिडिओद्वारे की लोकांनी त्यांच्याकडूनच कुंचन सेवा घेऊन त्यांचीच बदनामी केली. पण ही सेवा मी गेले आता सहा सात महिने होतील तशी मी ही कुंचन सेवा करते आहे आणि याचा मला एवढा अनुभव आलेला आहे की कुंचन सेवा ताईंकडून घेतली, डिलेवरीच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच कुंचन सेवा घरी आलेली होती. आणि मेन म्हणजे कोणताही फ्रॉड न नसतो कुंचन सेवा वगैरे. आणि मा जशी माझी सेवा तीन ते चार शुक्रवार मंगळवार झाली असेल बहुतेक, त्या सेवेमध्ये सेवा चालू होती ना आणि अचानकच माझं बाळ दोन दोन अडीच महिन्याचं असतानाच त्याची तब्येत खूप बिघडली. म्हणजे त्याला एवढा कफ झाला होता की डॉक्टरांकडे त्याला नेलं आम्ही. तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की ह्या बाळाला ॲडमिट करावं लागेल म्हणून, कारण की याच्या छातीमध्ये पूर्ण कफ झालेला आहे. आणि कफ असं ऐकून पायाखालची जमीनच सरकली, कारण की आत्ताच एवढासा जीव हा कुठेतरी एन I सीतून बाहेर काढला होता आणि लगेच त्याला परत त्याच याच्यामध्ये ठेवायचं की सुया टोच, त्या नळ्या नळी टाकून त्याचा कफ वगैरे बाहेर काढ, हे भरपूर असं माझ्या डोक्यात विचार चालू होते की मी माझ्या बाळाला आता परत कसं तिथे हे करू. घरी आले आणि स्वामींना विनंती केली, माता लक्ष्मीलाही विनंती केली. फक्त माता लक्ष्मीला एवढंच म्हटलं की आई, मी बाळाला माझ्या बाळाला तू कृपा आशीर्वाद दे तुझा, माझ्या बाळाचं रक्षण कर, मी जी काही कुंजन सेवा केलेली आहे तिचं मला आता फळ दे, कारण की माझं बाळ जे आहे खूप अडचणीत आहे, त्याला खूप त्रास होत होता. एक दिवस म्हणजे हॉस्पिटलला नेण्याच्या अगोदर रात्री अराउंड दहा अकराच्या वेळेला तो झोपलेला, मीही झोपलेली, त्याला एवढा खोकला यायला लागला की पंधरा ते वीस मिनटं त्याचा खोकला थांबतच नव्हता. म्हणजे आम्ही सगळे घाबरून गेलो होतो. तोही खूप घायाळ झाला होता की खोकलू खोकलू त्याला खूप त्रास होत होता आणि ते आपल्या बाळाला एवढं त्रासात बघून कोणत्या आईला चांगलं वाटणार आहे. तर मला खूप वाईट वाटत होतं की मी काय करू. तेव्हा आमच्या आईंनी कोल्हापूरची महालक्ष्मीचा जो आपण शीतलताईंकडे फोटो बघतो तोही माझ्या घरी आहे. तर तेव्हा तो फोटो नेमकीच आलेला होता घरी. तर लक्ष्मीला विनंती केली की माता लक्ष्मी, तू घरी आल्यापासून आमच्या घरामध्ये खूप शांतता आहे, शांत वातावरण आहे, पॉझिटिव्हिटी आहे. फक्त आता जे हे आमच्या बाळावरती संकट आलंय ते तू सावरून घे आणि आमच्या बाळाला ॲडमिट करायची वेळ येऊ देऊ नको, माझ्या बाळाला नीट कर, असा आईंनी नवस केला. मी तुझे पाच पात्र वाढेल. पाच पात्र वाढेल म्हणजे आपण पाच सुवासिनींना जेव घालू माता लक्ष्मीच्या नावाने. तर असं आईंनी देवीला नवस केला. तर असं झालं की त्या क्षणी रात्र चमत्कार म्हणतात तसं काहीतरी व्हायला लागलं होतं. बाळाला हॉस्पिटल रात्री बारा वाजता आम्ही घेऊन गेलो होतो. तर तो तिथून आलो घरी, त्या औषधाने त्याला काही झालं नाही. माझ्या माहेरी एक बाबा आहे, ते अशा आयुर्वेदिक भुकटी वगैरे देतात. तर ती आपला विश्वास नसतो अशा म्हणजे जे आयुर्वेदिक औषधं वगैरे देतात त्यांच्यावर आपला विश्वास नसतो. पण मी खूप मन घट्ट करून ते औषध माझ्या बाळाला दिलं. <laughs> आईच्या दुधातून आपल्या बाळाला तीन दिवस द्यायचं असतं. तर त्या औषधाचा असा काही चमत्कार झाला की जिथे पन्नास रुपयाचं औषध माझ्या बाळाला काम केलं की कुठे शंभर दोनशे रुपये जे असतात आपले औषधाच्या बॉटल, आता कितीला असेल मी काही आणलं नाही, पण त्या बॉटलनी सुद्धा बाळाला फरक नाही पडला. तिथे कुठे पन्नास रुपयाचे जे औषध गोळ्या होत्या तेवढ्या औषध गोळ्यांनी माझ्या बाळाला फरक पडून गेला आणि तो एकदम छान झाला. तरीही मी माझ्या बाळाला हॉस्पिटलला घेऊन गेले. का तर आपल्या मनामध्ये शंका राहते की ह्या औषधाने होतं की नाही. मी घेऊन गेले, डॉक्टरही आश्चर्यचकित झाले की ह्या बाळाला एवढा कफ होता, साधा त्याला श्वासही नीट घेता येत नव्हता आणि याचा कफ असा अचानक कसं काय कमी झाला. तर हे त्या औषधाची कमाल होती. कुठेतरी माता लक्ष्मीने ही कृपा केलेली होती माझ्या बाळावरती. आणि कुंजन सेवा मी तिथून पुढे सुरूच ठेवली. आताही कुंजन सेवा करते. आजही देवघरामध्ये कुंजन सेवेचा जो कुंचम आहे तो भरून ठेवलेला आहे. आणि ह्या सेवेने मला भरपूर असे लाभ झाले आणि मी खरंच thank you म्हणत शीतलताईंचे की त्यांनी ही सेवा महाराष्ट्रात आणली आणि आम्हा सगळ्यांना त्यांच्यामुळे कुंजन सेवा करण्याचं भाग्य भेटत आहे. आणि कुंजन सेवेने अजून एक अनुभव सांगेल तर फायनान्शियली असो, फायनान्शियलीही आपल्याकडे पैसा येतो, पण लक्ष्मी खूप चंचल असते, ती टिकत नाही आणि तो पैसा टिकायला सुरुवात होते. जे शीतलताई सेवा सांगतात त्या मी आजही फॉलो करते. कुंजन सेवा असो किंवा कुठली सेवा असो. आणि अजून एक आईंना मी सेवनचक्र ब्रासलेट मागवलं होतं, त्या ब्रासलेटचेही खूप अगणित असे मला अनुभव आलेले आहे.
भरपूर अशा ज्या आईंच्या अडचणी होत्या त्या कमी झाल्या, माणूस शांत राहतो आणि घरातही कुंचन सेवेमुळे एकदम शांत वातावरण झालेलं आहे. आपली आर्थिक स्थिती सुधारत आहे, मनशांती लाभत आहे आणि मेन म्हणजे घरात पॉझिटिव्हिटी खूप वाढलेली आहे. माता लक्ष्मीची कृपा होत आहे आणि ती सेवा करताना एवढं पॉझिटिव्ह वाटतं की विचारायलाच नको. कारण की सेवा आपण कुठलीही असो, भले लोक म्हणतात की ती सेवा फ्रॉड आहे, उगाच त्यांनी फेमसाठी वगैरे सांगितली, पण त्या सेवेत जो जो व्यक्ती जो सेवा करतो त्यालाच माहिती आहे की त्याला ती सेवा करताना किती आत्मिक समाधान भेटतं, किती शांतता भेटते. आणि जेव्हा सेवा झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती वगैरे लावलेलं असतं ना, ती पूजा आपण जेव्हा बघतो एवढी पॉझिटिव्हिटी वाटते, इतकी शांतता वाटते की असं वाटतं की आपण जी सेवा करतोय तीच माता लक्ष्मीची सगळ्यात मोठी सेवा आहे. आणि हो, मला कुंजन सेवेचा खूप फरक जाणवला. कुंजन सेवेमुळे मला भरपूर असा अनुभव आला, जे काही माझ्या बाळावर आहे माता लक्ष्मीने कृपा केली आणि आज माझं बाळ सुखरूप आहे. तसंच मी माता लक्ष्मीची आजही सेवा सोडलेली नाही आहे. ज्यांनाही कुंजन सेवा करायची असेल त्यांनी करू शकता आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद घेऊ शकता. हाच होता तो छोटासा अनुभव जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.